नमस्कार, मी अश्विनी जगपाळ. Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
अ, यावर्षी आम्ही वेदरचं अनुमान लक्षात घेता वर्स्ट केस जर पाऊस आला तर आम्ही त्याचीसुद्धा अ, त्याचंसुद्धा प्रावधान केलेलं आहे. बेसिकली जर अ, भरती होण्यापूर्वीच जर पाऊस आला तर आम्ही आमचे तिथे पूर्ण आमचं हेडक्वार्टरच आहे, त्यामुळे तिथे अ, मुबलक जागा आहे हजार कॅन्डिडेट्सला शेल्टर करण्यासाठी. आमची पोलीस कॅन्टीन आहे, त्यामुळे अ, ती काही अडचण नाही आहे की अ, जर आले तर ते राहणार कुठे आणि काय करणार, कसं करणार, तर त्यांना तिथे निवारा पण देऊ शकतो. आमच्याकडे पोलीस बॉईज हॉस्टेल पण आहे आणि गर्ल्स हॉस्टेल पण आहे, त्याच्यामुळे तिथे राहणं आणि आमची police canteen, they can cater to all these things. So हे वर्स्ट केस सिनेरिओ सांगतोय. आणि अ, जर मैदानी चाचण्या होत असताना पाऊस आला तर त्याचीसुद्धा अ, मुबलक इमर्जन्सी सिच्युएशन्स डील करण्यासाठी सुद्धा आम्ही व्यवस्था केलेली आहे. म्हणजे अतिरिक्त माती असो किंवा अ, काही भुसा असो किंवा रोलर्स असो किंवा ड्रायर्स असो, त्याचीसुद्धा आम्ही व्यवस्था केलेली आहे, so that everyone will get a level playing field आणि युनिफॉर्म ॲप्रोप्रिएट वातावरणात डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स ऑफिसरनी ज्यावेळेला सर्टिफाय करतील की yes, the ground is fit to be used for these physical test, मैदानी चाचण्यांकरता फिट आहे, हे अ, त्यांचं सर्टिफिकेट घेतल्यानंतरच अ, ह्या सर्व चाचण्या घेतल्या जातील. आज इथे पोलीस कॉन्स्टेबलचं समजा एकोणीस तारीख आहे आणि अ, त्यांनी नाशिकला ड्रायव्हर पदासाठी केलेलं आहे, त्याची पण एकोणीस तारीख आहे, तर he has the option of appearing at any place. We will be very compassionate आणि अ, सहानुभूतीपूर्वक विचार करूनच, त्या गोष्टी व्हेरीफाय करूनच. Purpose of conducting the exam is not to find faults or find की त्याला कसं आम्ही डिस्क्वालिफाय करू शकतो, हा पर्पज नाही राहणार आहे. Purpose is to give him a fair chance, give him a fair treatment, give him a give him a level playing field आणि मग त्याची अ, त्याचं परीक्षा अ, चाचणी घेऊन त्याला मग अ, निर्णय घ्यावा. Not ruled out as yet. कसं आहे, तिथे जे डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, कारण अ, तिथे ना खूप मिश्र भाग आहे. आपण ऑलरेडी पनवेल तालुक्यासारखा पोर्शन बघतो जिथे अ, वस्ती इतकी विरळ आहे की तिथे आयुक्तालयाचं पोलिसिंग जे आहे हे कॉम्पॅक्ट असायला पाहिजे. आयुक्तालय म्हणजे जिथे एरिया कॉम्पॅक्ट आहे, जिथे रिस्पॉन्स टाईम कमी आहे, जिथे क्राईम हा जास्त आहे. ह्या सर्व गोष्टी जे निकष आहेत त्या निकषांना अनुसरून जे एरियाज तेवढी सर्व पदांची आपण भरती करत आहोत. ऑलमोस्ट एकशे पंच्याऐंशी पदांची भरती करतोय. दर महिन्याला रिटायरमेंट होत असतात आणि अनफॉर्च्युनेटली काही डेथ्स पण होत असतात. तर त्या सर्व गोष्टी केटर करून आपण या डिसेंबरपर्यंतचं डिसेंबर तेवीसपर्यंतची जी काही वेकन्सी होती त्याप्रमाणे
डिसेंबर तेवीस पर्यंत.
ते पूर्ण
त्याची ही भरती आहे. अनुभव बघितला तर खूप जण पदवीधर आणि पोस्ट ग्रॅज्युएटसुद्धा कॉन्स्टेबल्स म्हणून भरती होत आहेत.
याच्यामध्ये
त्यामुळे ओव्हरऑलच सर्वांचं स्टँडर्ड वाढलेलं आहे आणि त्यामुळे जर डिफरन्शिएट करायचं असेल आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये तर त्याचा स्टँड पेपरचं स्टँडर्डसुद्धा माझ्या मते ॲप्रोप्रिएटली वाढणं गरजेचं आहे.
असं म्हणजे
पूर्वानुमान होता, त्यामुळे आपली तया आपण तयारीत होतो आणि आपल्याला we have got sufficient time, आपली पूर्ण तयारी झालेली आहे. पण सर्वांना मी तेच म्हटलं की सर्वांना लेवल प्लेईंग फील्ड आपण देणार आहोत. एका ठिकाणी जिथे धावले तिथेच सर्वजण धावणार आणि ते धावण्याजोगं सर्टिफाय करून घेणार डी एस ओकडून की ते it is fit for running. आणि त्यानंतरच म्हणूनच म्हटलं की we will give very level playing field for all the candidates. आणि त्याच्यासाठी त्यांचे जे काही वेलफेअर मेजर्स हवे आहेत की समजा आपल्याला चार तास उशीर झाला तर त्याच्यासाठी त्यांना निवारा म्हणा किंवा त्यांना फूड म्हणा किंवा त्यांना जे काही या गोष्टी आहेत that we are taking due precautions. जितकेही केस सिनॅरिओज आहेत, जे काही इमर्जन्सीज येऊ शकतात त्या सर्व केस सिनॅरिओजचा विचार करून त्याचा तोडगा कसा काढावा हा आम्ही विचार. त्याच्यामध्ये जे आता मी आपल्याला सांगितले त्याच्याप्रमाणे ते पन्नास गुण आहेत, त्याच्यातले पन्नास टक्के म्हणजे पंचवीस गुण त्याला पाहिजेच त्याला क्वालिफाय करण्यासाठी, आणि त्यानंतर शंभर गुणांचं लेखी परीक्षा असेल त्याच्या आधारावरच हा निर्णय होणार आहे.
त्याच्यामध्ये मोटार वाहन परवान्याला जे
तसं नाही आहे.
नाही
मार्क्स मिळायचे
नाही नाही नाही.
नाही नाही, not allowed.
ते नाही.
To everyone or फक्त
हां, to to any candidate
To every candidate.
any candidate? आणि त्या भरती प्रक्रियेच्या ठिकाणी असलेले अंमलदार वगैरे किंवा.
ते आम्ही रेग्युलेट करू, आम्हाला कशा पद्धतीने हँडल करायचं. कॅन्डिडेट्स आहेत, त्यानंतर हजार हजार कॅन्डिडेट्स दररोज आहेत. तुम्हाला ते शेअर करतो आम्ही. एकोणवीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये एकशे पंच्याऐंशी पोलीस कॉन्स्टेबल्स या पदाकरता मैदानी चाचणी ची भरती प्रक्रिया घेण्यात येणार आहे. दररोज सातशे ते हजार कॅन्डिडेट्सला आम्ही या ठिकाणी बोलवणार आहोत. सकाळी पाच वाजेचं रिपोर्टिंग राहील आहे आणि त्यांच्या मैदानी चाचण्या ह्या कंडक्ट केल्या जातील आहे. जे उंची आणि छाती मोजमापासाठी physical standards test P S T machines चा वापर आम्ही करणार आहोत. आणि जे शंभर मीटर सोळाशे मीटरच्या धावण्याच्या स्पर्धा आहेत त्याच्यामध्ये आर एफ आय डी टेक्नॉलॉजीचा वापर करणार आहोत. या व्यतिरिक्त शॉटपट आहे, त्या ठिकाणी सुद्धा टेक्नॉलॉजीचा वापर करणार आहोत. ओव्हरऑल ह्या व्यतिरिक्त आम्ही multiple C C T V कॅमेरे लावलेले आहेत आणि पोर्टेबल व्हिडिओ कॅमेरेसुद्धा सर्वत्र राहणार आहे. त्यामुळे टेक्नॉलॉजीचा भरपूर वापर केलेला आहे, ज्यामध्ये ह्युमन इंटरव्हेन्शन पॉसिबल नाही आहे आणि कॅन्डिडेटला त्याचं परफॉर्मन्स दाखवून, त्याला मिळालेले गुण दाखवून, त्याची सिग्नेचर घेऊनच आम्ही ही प्रक्रिया पार पाडणार आहोत. याच्यामध्ये प्रत्येक कर्मचाऱ्याला आम्ही लेवल प्लेईंग फील्ड आणि एक चांगली फेअर ट्रीटमेंट देऊन त्याचं ह्या ठिकाणी परीक्षण करणार आहोत. आणि आणि जे कॅन्डिडेट्स येणार आहेत हे कोकणातले, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातले विशेष करून आहेत, परंतु मराठवाड्यातले आणि विदर्भातले सुद्धा कॅन्डिडेट्स यामध्ये आहेत. साधारण सहा हजार कॅन्डिडेट्स आहेत, साडेचार हजार पुरुष आणि दीड हजार महिला कॅन्डिडेट्स आहेत. तर जे दुरून येणारे कॅन्डिडेट्स आहेत, ज्यांचे इथे नातेवाईक किंवा कोणी त्यांची व्यवस्था नाही आहे, त्यांच्यासाठी कळंबोलीच्या एका शाळेमध्ये आम्ही व्यवस्था केलेली आहे राहण्याची आणि काही सामाजिक संस्थांच्या मदतीने त्यांना जेवणसुद्धा आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या व्यतिरिक्त त्यांना तिथून कळंबोलीच्या आमच्या हेडक्वार्टर्समध्ये ने आण करण्याकरता बसेसची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. या व्यतिरिक्त पनवेल, मानसरोवर आणि सी बी डी रेल्वे स्थानकांपासूनही बसेस आम्ही ठेवलेल्या आहेत सकाळच्या वेळेला, जेणेकरून उमेदवार जर सकाळच्या वेळेला तिथे आले तर त्यांना आम्ही तिथून कळंबोलीच्या हेडक्वार्टरमध्ये घेऊन येऊ शकतो. कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारच्या प्रलोभनाला आपण बळी पडू नये. उमेदवारांना विशेष करून आम्ही ही अपील करतो की काही कोणी पण जर सांगितलं की आम्ही मला जर पैसे मिळाले तर मी आपली भरती करून देतो, तर कृपया करून अशा प्रलोभनांना बळी पडू नये. ही भरती कम्प्लिटली ट्रान्सपरंट, फेअर आणि इम्पार्शल होणार आहे. टेक्नॉलॉजीच्या मदतीने होणार आहे. कुठलंही ह्युमन इंटरव्हेन्शन पॉसिबल नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नये. आणि आपल्या वेलफेअरचं जितकंही शक्य आहे तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आहे. सकाळी आलेल्या उमेदवारांना आम्ही चहा, बिस्किट, केळं आणि बाकीचा फूड पॅकेटसुद्धा आम्ही जास्तीत जास्त पुरवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकन दाबा.